नमस्कार, कशा आहात सगळी? चला आज करायचं आहे मस्तपैकी भरलेलं वांग. बघू शकता मसाला भरलेले आहेत सगळ्या वांग्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट, हळद, तिखट, मीठ, आपले धना पावडर, जिरा पावडर हे टाकून आपलं जरा मिक्सर बनवलं आणि हे भरलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून चला गॅस सुरू केलेला आहे. तेल टाकूया. चार पळ्या किटलीतल्या. आपण आता ह्याच्यात सगळे मसाले मिक्स केलेत, त्यामुळे काही टाकायची गरज नाही. आणि असं पाणी गरम करून ठेवलेलं आहे. बटा ह्याच्या वांग्याच्या भाजीमध्ये कधीच थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाणी करून टाकायचं. चला कढीपत्ता टाकून घेते. आणि इकडं हा आपला मसाला पण केलेला आहे, हिरवा मसाला हा पाहिजेच. <laughs> ते आपलं खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट आहे, म्हणजे वाटण आहे, पेस्ट पण नाही वाटण आहे. कढीपत्ता, हा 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 मसाला टाकते. छान होते, लगेच शिजते म्हणजे. आता बघू शकता मसाला लगेच होतोय. हे टाकूया. टोमॅटो टाकून घेऊया, म्हणजे करपाय नको. आणि कोथिंबीर पण चिरलेली आहे, बघू शकता. कोथिंबीर टाकायची आणि अजून दुसरी भाजी करायची त्यासाठी हे आहे. <laughs> आ हा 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 वास तर खूप छान येतोय. त्याला काही मसाले टाकायचे नाहीत त्याच्यामध्ये. आपण ते सगळं भरलेलं आहे वांग्यामध्ये.
जर आपल्याला सुक्कंच वांगं करायचं असेल ना तर ही अशी भरलेली वांगी आहेत ना ही उकडून घ्यायची आणि नंतर अशी थोडीशी फोडणी टाकून करायची. ते पण भरलेलं वांगं छान राहतं, म्हणजे असंच आहे तसं भरलेलं राहतं. काय झालाय मसाला सगळा छान. आपण वांगी टाकून घेऊया. कशी आहेत हिरवी हिरवी वांगी छान. हा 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 गरम आहे. लगेच पाणी टाकायचं नाही, हा हेच भांडा पण झाकून घेऊया. दोन मिनिट ठेवायचं, नंतर हे पाणी टाकायचं. आणि आपलं ते मसाला मिक्स केलेलं ना त्याचं पाणी आहे वाटीत, म्हणजे मसाला थोडा होता ते केलेला आहे. आणि गरम पाणी. कलर कसा चेंज झाला. आता हे पाणी टाकून घेऊया. आणि गरम पाणी टाकूया. मला वाटतं जास्त होईल. तर दहा मिनिटांना आपलं वांग खाण्यासाठी तयार. भरलेलं वांग. कोथिंबीर टाकते थोडीशी. शिजू द्यायचं म्हणजे आता दहा मिनिट. गरम पाणी टाकले त्यामुळे एक उकळी आली का गॅस बंद करायचा आणि दहा मिनटं शिजू द्यायचं, लगेच शिजतंय. मस्त असं कर केलेलं आहे, म्हणजे शिजतंय अजून भरलेलं वांग. कोणाकोणाला आवडतं? आम्हाला आवडतं. चला इसी बात पे धन्यवाद.